एव्हरीवन, कशा आहात तुम्ही सगळे? आशा करते की मस्त आणि मजेतच असाल. मी पूजा तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. आज आहे लक्ष्मीपूजन. त्याच्यासाठी आम्ही इथं डेकोरेशनसाठी पानं आणि फुलं आणण्यासाठी गेलो होतो. तोपर्यंत म्हणलं याला, तो ना मला इथं पंत्यामध्ये वाती घालून दे, तर तो वाती घालून देतोय. हेल्प करत असतो माझी तो खूप. परत फुलं वगैरे मी इथं कट करायला सांगितलं होतं त्याला, कारण की मला <clears throat> थाली डेकोरेट करायची होती फोटोशूटसाठी थोडीशी. त्याच्यामुळे म्हणलं तू मला कट करून दे, तर तो इथं कट करून देत होता. परत मी वस्त्रमाळा वगैरे बनवल्या लक्ष्मीपूजनसाठी. हा ब्लॉग खूप लेट येतो आहे, कारण की एडिटिंग करायला टाईम भेटला नाही त्याच्यामुळं. मला असं हाताने केलेलं वस्त्रमाळ घालायला खूप आवडते देवांना, त्यामुळं मी इथं <clears throat> बनवत होते वस्त्रमाळा. त्याच्यानंतर मी ते धणं वगैरे टाकून बनवले होते ते. आणि मी इथं मस्त अशी तयार होऊन डेकोरेशनसाठी चालू होतं माझं काम. डेकोरेशन करण्यासाठी फुलांची रांगोळी काढत होती मी तिथं. आणि लक्ष्मीपूजन आहे आणि सणावाराचा दिवस आहे, असं घोळ काही होणार नाही, असं होणारच नाही. मी सगळं ठेवलं होतं मांडून आणि माझ्या नवऱ्याने टेबल उचलला आणि ते गाडगे आहेत ना, ते सगळे खाली पाडून दिले, सांडले सगळे, दोनच राहिले. मग मी परत डबल ते नीट केलं आणि परत दोनच ठेवून दिले पूजेसाठी. असं काहीतरी होतच असतं. ठीक आहे म्हणलं, चला आता सणाचं रागवून पण जमत नाही. मग नंतर आम्ही मस्त अशी पूजा केली आणि अशी मी काहीशी रांगोळी काढली होती फुलांची तिथं समोर. परत छान दिवे वगैरे लावून मस्त डेकोरेट केलं होतं. छोटंसं आपलं नॉर्मली तेवढंच डेकोरेशन केलं होतं मी लक्ष्मीपूजनसाठी. कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा. झाल्यानंतर आम्ही परत खाली जाऊन फटाके वगैरे वाजवले. असं होतं आमचं लक्ष्मीपूजन. कसं वाटलं कमेंट करून सांगा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.